पतीनं सोडचिठ्ठी द्यावी म्हणून अघोरी प्रकार करण्यात आला. Kolhapur च्या भुदरगड मधला हा धक्कादायक प्रकार आहे. महिलेनं स्मशानभूमीत अघोरी प्रकार केला. तिघांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हावं यासाठी अघोरी प्रकार करण्यात आला. Kolhapur आत अंधश्रद्धेमुळे स्मशानभूमीत केल्या जाणाऱ्या अघोरी प्रकारांमध्ये आता दिवसेंदिवस वाढ होते. Kolhapur च्या भुदरगड तालुक्यातल्या कूर परिसरात स्मशानभूमीमध्ये एक अघोरी प्रकार उघडकीस आला. एका महिलेनं आपल्या पतीपासून सोडचिठ्ठी देऊन वेगळं व्हावं आणि आणखी तिघांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यासाठी हा अघोरी प्रकार केल्याचा संशय. भुदरगड तालुक्यातल्या कूर गावातला हा सगळा प्रकार आहे. स्मशानभूमी परिसरात बाहुली, नारळ, लिंबू, लोखंडी खिळे, गुलाल आणि हाताने लिहिलेला कागद सापडला. त्यामध्ये महिलेनं पतीकडून सोडचिठ्ठी मिळावी असा मजकूर लिहिला होता. तसंच आणखी तिघांची नावं लिहून त्यांची वाट लागावी असा मजकूर लिहिला होता. त्यामुळे अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. सविस्तर माहिती घेऊयात आमचे Kolhapur चे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, नेमका काय हा सगळा प्रकार घडलाय आणि काही कारवाई झाली आहे का?
आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्यातल्या भुदरगड तालुक्यातील कूर गावातली ही घटना आहे. त्या गावामध्ये आपण पाहतोय की ज्यावेळेला स्मशानभूमीमध्ये काही लोक गेलेली होती त्यावेळेला ही गोष्ट निदर्शनास आली. ती कागद जी आहेत ती काढून पाहिली, कारण आपण पाहतो की काही दिवसापूर्वीच स्मशानभूमीमध्ये नग्न पूजा केली जात असल्याचं समोर आलं होतं आणि काही Aghori Puja केली जात असल्याचं समोर आलं होतं. तशीच काहीची ही पूजा आहे का याची शहानिशा करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेला आपण पाहिलं की त्याच्यामध्ये एक कागद मिळून आला आणि महिलेनं पतीला पतीकडून मला सोडचिठ्ठी मिळावी म्हणून हा अघोरी प्रकार केल्याचं दिसून आलेला आहे. एकूणच असं धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर गावामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि इतकंच नाही तर अशा प्रकारचे ज्यांनी कृत्य केलं त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. या संदर्भात कोणीही अद्याप तक्रार दिलेली नाही किंवा गुन्हा नोंद झालेला नाही, पण सीसीटीव्हीच्या आधारे त्या परिसरात कोण फिरत होते याची माहिती घेण्याचा प्रयत्न सध्या केला जात आहे.
नक्कीच प्रताप, या घटनेमुळे आता Kolhapur जिल्ह्याला अंधश्रद्धेचा विळखा पडतोय का असा सवालच उपस्थित होतोय. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.